नंदुरबार प्रयागराज येथे सुरू असलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे नंदुरबार केळीची मागणी वाढली. नंदुरबार जिल्ह्यातून केळी तोडणीला सुरुवात, केळीला चांगला दर मिळत आहे. केळीला चांगला दर मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान दिसून येते. नंदुरबार जिल्ह्यात केळी तोडणीला सुरुवात झाली आहे. केळीला चांगला भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान दिसून येत आहे. उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथे सुरू असलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे केळीची मागणी वाढली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नंदुरबार जिल्ह्यातून केळी प्रयागराज येथे जात असून केळीला दोन हजारपेक्षा अधिक क्विंटलच्या दराने खरेदी होत आहे. पपईप्रमाणेच केळीला देखील चांगला दर मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान दिसून येत आहे. त्यामुळे केळी तोडणीला वेग आला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून केळीला पाहिजे तसा भाव मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला होता. मात्र सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे यावर्षी केळीची मागणी मोठ्या प्रमाणावर असल्याने नंदुरबार जिल्ह्यातील उत्तर प्रदेशमध्ये जात असल्याने केळीला चांगला दर मिळत आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.